नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गुरसाले येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. या मैदानाचे लाईव्ह लॉट काल काढले गेले होते. त्याच्यामध्ये अं, मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका एखादाच बकासुर आजच्या मैदानात आपला पालताना दिसू शकतो किंवा विराट विराट किंवा बकासुर पालताना दिसू शकतो. तर मित्रांनो, चालू सीझनचा बादशाह कंदूरचा राजा आणि मित्रांनो प्रत्येक सीझनला टॉपमध्ये असणारा एखादाच बकासुर या दोन्ही नंदींची चिठ्ठी एकाच नावाने आली आहे. तर मित्रांनो, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नावाने अं, चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच गटामध्ये मित्रांनो मयूरशेठ धुमाल यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरती. तर मित्रांनो, या चिठ्ठ्या एकाच गटात निघाल्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, बकासूरच्या नावाने दुसरी जी चिठ्ठी आहे ती आहे गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नक्की.